नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि आज आपण घेऊन आलेलो आहोत शेकडेवारीवरील काही उदाहरणे. जसा हा प्रश्न तुम्हाला दिला आहे, प्रश्न क्रमांक 1, एक वस्तू 1470 रुपयास विकल्याने, ठीक आहे, एक वस्तू आहे ती वस्तू 1470 रुपयाला विकली, म्हणजे इथे विक्री किंमत मी लिहितो, विक्री किंमत आहे 1470 रुपये. ठीक आहे, 1470 रुपये विक्री किंमत असताना किंवा एक वस्तू 1470 रुपयाला विकल्याने खरेदी किमतीच्या 1/6 पट, ठीक आहे, खरेदी किमतीच्या 1/6 पट नफा होतो. ठीक आहे, नफा किती आहे मित्रा? नफा आहे 1/6 पट. तर त्याची खरेदी किंमत किती? तुला खरेदी किंमत किती ते येथे काढायचं आहे. ठीक आहे, हा प्रश्न तुला नाशिक ग्रामीण पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपी देखील आहे. ठीक आहे, आता बघ अशा प्रकारच्या प्रश्नांना सॉल्व कसं करायचं. तुला काय करायचं आहे, इथे खरेदी किंमत काढायची आहे. मग आपण गृहीत धरूया खरेदी किंमत बरोबर एक्स रुपये. ठीक आहे, तुला खरेदी किंमत काढायची आहे, मग खरेदी किंमतला आपण गृहीत धरू एक्स. ठीक आहे, सुरुवातीला हे जे उदाहरण आहे व्यवस्थितपणे समजून घे. ठीक आहे, शॉर्ट ट्रिक्स वापरून काही मतलब नाही. जर तुला शॉर्ट ट्रिक्स समजा गणितच समजलं नसेल, उदाहरणच जर व्यवस्थित समजत नसेल तर शॉर्ट ट्रिक्स तिथे वापरून काही फायदा नाही. सुरुवातीला गणित समजून घे मित्रा काय आहे तर. ठीक आहे, मग खरेदी किंमत काय आहे? खरेदी किंमत एक्स आहे. त्या खरेदी किंमतचा 1/6 पट काय होतो? नफा होतो. ठीक आहे, मग आपण काय लिहूया, खरेदी किमतावर 1/6 पट नफा म्हणजे एक्स गुणिला 1/6 म्हणजे किती? एक्स भागिले 6 हा झाला नफा. ठीक आहे, खरेदी किमतीवर 1/6 म्हणजे खरेदी किमतीवर 1/6 पट. आता जेव्हा आपण पट करतो तेव्हा तुम्हाला काय करावं लागते? गुणाकार करावा लागते. मग खरेदी किमतीवर 1/6 पट नफा झाला म्हणजे नफा किती रे मित्रा? जर खरेदी किंमत एक्स असेल तर नफा किती होईल? एक्स छेद 6 हा झाला नफा.
आता बघ, आता आपण काय करू, आपणास माहीत आहे खरेदी किंमत अधिक त्यावर जर नफा मिळवला तर आपल्याला काय मिळते, विक्री किंमत मिळते. ठीक आहे, कुठल्याही खरेदी किमतीवर आपण जेव्हा नफा जोडतो, जोडणे म्हणजे काय, बेरीज. जेव्हा खरेदी किमतीवर आपण नफा जोडतो तेव्हा आपल्याला काय मिळते, विक्री किंमत मिळते. आता बघ, खरेदी किंमत किती आहे आपली, एक्स आहे, अधिक नफा किती आहे, एक्स छेद 6 बरोबर विक्री किंमत किती रे मित्रा, 1470. ठीक आहे, आता हे झालं आपलं इक्वेशन, हे झालं आपलं समीकरण. याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. आता बघ सॉल्व कसं करायचं, 6चा गुणाकार एक्स सोबत, 6 गुणिला एक्स 6x, 6x मध्ये एक्स एक मिळवला म्हणजे 7x भागिले 6 बरोबर 1470. ठीक आहे, आणि आता बघ, आता काय होईल मित्रा, हा एक्स जसाच्या तसा ठेवून 1470 गुणिला 6, 1470 गुणिले 6 भागिले 7, म्हणजे हा 6 इथे भागेला आहे, या 6चा आणि याचा गुणाकार होईल आणि हा 7 इकडे आणल्यावर काय जाईल, भागेला जाईल. ठीक आहे, मग आता आपण काय करूया, 100 म्हणजेच 147 भागेला जर 7 करतो म्हटलं, 147 भागिले 7, तर 7 दोने 14 आणि 7 1 7. ठीक आहे, म्हणजे आपण 1470ला जर 7ने भाग दिला तर आपल्याला मिळते 210. ठीक आहे, 210 आणि 210 गुणिले जर 6 करतो म्हटलं तर किती येते रे मित्रा, 210 गुणिले 6, मी इथे लिहितो 210 गुणिले 6, 210 गुणिले 6 म्हणजे 6 0 0 6 1 6, साइन दोने 12. म्हणजे जर ती वस्तूची खरेदी किंमत किती येईल मित्रा, वस्तूची खरेदी किंमत येईल 1260 रुपये. ठीक आहे, म्हणजे वस्तूची खरेदी किंमत 1260 रुपये. या 1260 रुपयावर जर 106 पट नफा घेतला तर विक्री किंमत किती होईल, 1460 होईल. ठीक आहे, आता हे झालं याचं एक्सप्लेनेशन. हे काय झालं याचं एक्सप्लेनेशन. तुला जर याला एकदम सोप्या पद्धतीनं किंवा शॉर्ट मेथडनं जर सॉल्व करायचं असेल तर काय करशील, सुरुवातीला खरेदी किंमत काढून घ्यायची. खरेदी किंमत किती, एक्स. ठीक आहे, या एक्सवर, ठीक आहे, खरेदी किंमत किती, एक्स, बघ, खरेदी किंमत किती? एक्स. ठीक आहे, खरेदी किंमतवर नफा. आता नफा किती? खरेदी किंमतवर नफा, नफा किती आहे? 1/6 आहे, बरोबर. विक्री किंमत किती? 1470. ठीक आहे, ही झाली याची शॉर्ट मेथड. आता याला तुला सॉल्व करायचा. मग सॉल्व करण्यासाठी काय करशील? एक्स अधिक किंवा 6 गुणिला एक्स 6x, 6 1 6x अधिक एक्स गुणिला 1 म्हणजे एक्स, 6x अधिक एक्स म्हणजेच 6x, 6x अधिक 1 म्हणजे किती? 7x. ठीक आहे, 7x भागिले 6 बरोबर 1470. 1400 किती? 70. ठीक आहे, म्हणजे एक्स बरोबर 1470 गुणिले 6 भागिले 7, 7 1 7, 7 2 14, 7 1 7 आणि हा शून्य जसाच्या तसा, आणि 210 गुणिले 6 म्हणजे 6 0 0 6 1 6, 6 2 12, म्हणजे ही झाली मित्रा खरेदी किंमत. खरेदी किंमत किती? 1260. तुला येथे खरेदी किंमत काढायची होती तर खरेदी किंमत येत आहे 1260. म्हणजे जर एखादी वस्तू आहे त्यावर जर 1/6 पट नफा घेतला आणि ती वस्तू जर 1470 रुपयाला विकली म्हणजे त्या वस्तूची काय होईल? खरेदी किंमत 1260 रुपये होतील. हा प्रश्न तुला नाशिक ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 1. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघा. एका वहीची खरेदी किंमत 50 रुपये आहे. ठीक आहे, एका वहीची खरेदी किंमत आहे 50 रुपये आणि विक्री किंमत आहे 60 रुपये. विक्री किंमत 60 रुपये. तर तुम्हाला शेकडा नफा किती असा प्रश्न विचारलेला आहे. खरेदी किंमत आणि विक्री किंमत यामध्ये नफा कितीचा आहे रे मित्रा? नफा आहे 10 रुपयाचा. ठीक आहे, 60 रुपयामधून 50 रुपये वजा केल्यास नफा मिळतो आपल्याला 10 रुपये. तर हा नफा आपल्याला शेकडा नफा विचारलेला आहे, शेकडामध्ये विचारला आहे. मग शेकडा नफा काढण्यासाठी 50 रुपयावर 10 रुपये म्हणजे खरेदी किमतीवर नफा, खरेदी किमतीवर नफा मिळत असेल तर 100 पैकी किती, म्हणजेच 0 या शून्यसोबत कॅन्सल. ठीक आहे, म्हणजेच 10 गुणिला 10 म्हणजे 100 भागिले 5 म्हणजे किती रे मित्रा, 20% नफा.
शेकडा नफा किती? 20%. तुला शेकडा नफा विचारलेला आहे, शेकडा नफा इथे होणार आहे 20%. जर 10 रुपयाची 50 रुपयाची वस्तू 60 रुपयास विकल्यास नफा 10 रुपये होतो, पण हा नफा तुला शेकड्यामध्ये विचारलेला आहे, म्हणजे शेकडा नफा किती रे मित्रा? 20%. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न अमरावती शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न क्रमांक दुसरा आहे. आता बघूया प्रश्न क्रमांक तिसरा. तर प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे मित्रा, रमेशने एक जुनी स्कूटर 4700 रुपयाला 4700 रुपयाला विकत घेतली. ठीक आहे, म्हणजे ही काय झाली त्याची खरेदी किंमत. ही काय झाली? खरेदी किंमत 4700 रुपये. रमेशने एक जुनी स्कूटर 4700 रुपयाला विकत घेतली, ती दुरुस्त करण्यासाठी 800 रुपये इतका खर्च आला. म्हणजे यामध्ये 800 रुपये खर्च आला, म्हणजे किती रे टोटल? 0 0 8 7 1500 5 हातचाल 1, 5500 रुपयाला ती त्याची स्कूटर त्याला 5500 रुपयात या भावात पडली. ठीक आहे, त्याने ती स्कूटर 5800 रुपयाला विकली. विकली म्हणजे विक्री किंमत किती आहे? 5800. म्हणजे आता येथे याला 300 रुपये काय झाला आहे? नफा झाला आहे. ठीक आहे, तर 5800 रुपयाला विकल्यानंतर त्याला किती टक्के फायदा झाला, म्हणजे तुला नफा किती टक्के झाला असा विचारलेला आहे. मग बघ, त्याला ती स्कूटर किती रुपयात पडली? 5500 रुपयात. ठीक आहे, त्यानं घेतली तर होती 4700 रुपयाला, पण 800 रुपये त्यानं खर्च लावला, म्हणजे त्याला टोटल किंमत म्हणजे त्याची टोटल खरेदी किंमत किती आहे त्याची? 5500 रुपये आहे. या 5500 रुपयावर त्याला नफा झाला 300 रुपयाचा. नफा किती झाला? 300चा. तर 100 टक्क्यापैकी किती नफा झाला, म्हणजे 2 0 यासोबत कॅन्सल करा आणि 300 भागेला जर 55 करतो म्हटलं, 300 भागिले 55, तर 55 एक 55, 55 पाची, 55 पाची किती होतात? 55 गुणेला 5, 5 त्रिक 1500, 5 हातचाला 1, 5 त्रिक 15 आणि 1 16. ठीक आहे, किंवा 55 55 भागेला 300 भागेला 55 करा, किंवा समजा आपण याला 300 भागेला 55 आहे, 300 भागिले 55, ठीक आहे, 300 भागेला 55 आहे. तर सपोज आपण याला जर 5नी भाग दिला तर 5नी भाग दिला तर येथे येतात 11 आणि येथे येतात 60. ठीक आहे, मग आता 60 भागिले 11 करा, 60 भागिले 11, 11 पाची 55, 11 पाची 55, उरले किती 5. ठीक आहे, आणि तुला पर्याय जे आहे ते पर्याय, काही पर्याय तुला येथे मिक्स फ्रॅक्शनमध्ये दिले आहे. ठीक आहे, मग मिक्स फ्रॅक्शनमध्ये याला जर लिहायचं असेल तर तुला लिहावं लागेल याला. बघ उत्तर किती आपलं 5, 5 पूर्णांक, रिमाइंडर किती आपला 5 आणि डिवायझर किती आहे 11, 5.5 छेद 11, 5.5 छेद 11 टक्के काय झाला, नफा झाला किंवा फायदा झाला. तुला विचारला आहे की किती टक्के फायदा झाला, तुला सांगायचं आहे 5.5 छेद 15 काय झाला आहे, फायदा झाला आहे, 5.5 छेद 11 टक्के फायदा झाला आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. चला बघूया प्रश्न क्रमांक 4. तर चौथा प्रश्न बघा, एका व्यापाऱ्याने एक वस्तूची किंमत सुरुवातीला 30% वाढवली. ठीक आहे, 30% काय झाली, वाढ झाली, सुरुवातीला 30% वाढ झाली. त्याच्यानंतर ती वस्तू किंवा त्यानंतर त्या वस्तूवर 20% सूट दिली, म्हणजे सूट किती 20%. तर सूट देऊन ती वस्तू विकली तर व्यापाऱ्यास किती टक्के फायदा झाला. ठीक आहे, असा प्रश्न आहे. म्हणजे सुरुवातीला वाढवली किमतीवर 30% वाढवले आणि मग परत काय केलं, 20% काय दिली, सूट दिली, म्हणजे त्याच किमतीवर 20% सूट दिली. आता बघा, जेव्हा हा प्रश्न येतो तेव्हा वाढ 30% वाढ म्हणजे 100वर 30% म्हणजे 130%. ठीक आहे, आणि जेव्हा सूट 100वर 20% सूट म्हणजे 100तून 20 गेले म्हणजेच 80% सूट. ठीक आहे, मग आता गृहीत धरा की वस्तूची किंमत आहे 100 रुपये. ठीक आहे, वस्तूची किंमत 100 रुपये, त्या 100 रुपयावर 130% पहिले सूट दिली आणि त्याच्यानंतर 80% 20% सूट दिली. ठीक आहे, पहिले वस्तूवर 30% वाढ म्हणजे 130% आणि सूट 20% म्हणजे 80%. आता याला सॉल्व करा म्हणजे 100 गुणिला 130% म्हणजे 130 भागिले 100 गुणिले 80% म्हणजे 80 भागिले 100. 100 या 100 सोबत कॅन्सल, 0 यासोबत, हा 0 याच्यासोबत, 13 गुणिले 8 म्हणजे 13 आठी 104. ठीक आहे, आता ही आहे 104 ना, आपली किंमत किती आहे 100. मग 100 पेक्षा 104 4ने जास्त आहे. ठीक आहे, 100 पेक्षा 104 कशी आहे, 4ने जास्त आहे. जेव्हा 104 असेल म्हणजे 100 पेक्षा 4ने जास्त आहे. हे जर 96 असतं तर 100 पेक्षा कमी आहे, 4ने कमी आहे. तर आपल्याला येथे लिहायचं आहे 4ने काय झाला, 4 टक्क्याने काय झाला, फायदा झाला. काय झाला, जर 100 पेक्षा जर जास्त असेल एखादी किंमत तर फायदा होतो, 100 पेक्षा जर कमी असेल तर तोटा होतो. इथे 100 पेक्षा 104 कशी आहे, 4ने जास्त आहे, म्हणजे इथे 4% काय झाला आहे, फायदा झाला आहे. हा प्रश्न अमरावती ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. आता प्रश्न क्रमांक पाचवा बघा. तर पाचवा प्रश्न असा आहे मित्रांनो की जर रुपये 3500 किमतीचा दूरदर्शन संच, ठीक आहे, 3500 रुपयाचा दूरदर्शन संच शेकडा 60% नफा घेऊन विकला. ठीक आहे, शेकडा 60% नफा घेऊन विकला तर किती रुपये नफा मिळाला? अत्यंत सोपा आहे. 3500 रुपयाचा संच आहे, त्यावर 60% नफा म्हणजेच 3700 रुपयावर 60% नफा म्हणजे 7 भागिले 100, 2 0 यासोबत कॅन्सल, 35 गुणिले 7 म्हणजे 7 5 35 5 हातच्याले 3, 7 त्रिक 21 आणि 21 आणि 3 24 म्हणजे 245 रुपये नफा झाला. ठीक आहे, नफा किती रे मित्रा, 245 रुपये काय झाला आहे, नफा झाला आहे. हा प्रश्न ठाणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा देखील आहे. तुला काय विचारलं आहे की दूरसंचाची किंमत आहे 3500, यावर 60% नफा म्हणजे 2 0 यासोबत कॅन्सल आणि 35 गुणिला 7 कर म्हणजे किती, 245 रुपये काय झाला आहे, नफा झाला आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक पाचवा. आता सहावा प्रश्न आहे, रामने रुपये 5000ला खरेदी केलेला मोबाईल. ठीक आहे, सुरुवातीला 5000 रुपयाचा त्यानं काय केला, एक मोबाईल खरेदी केला. रामने 5000 रुपयाचा एक मोबाईल खरेदी केला आणि 10% नफ्याने श्यामला विकला. म्हणजे 5000वर 10% म्हणजे 2 0 यासोबत कॅन्सल, 50 गुणिला 10 म्हणजे 500. म्हणजे श्यामला तो कितीला विकला रे, 5000 अधिक 500 म्हणजे 5500 रुपयाला विकला. ठीक आहे, त्याने तो 5000 रुपयाला घेतला, त्यावर त्याने 10% नफा कमावला म्हणजे 500 रुपये कमावले. मग 500 रुपये कमावले जर असेल तर श्यामला तो किती रुपयाला पडला, तो 5500 रुपयाला त्याने विकून टाकला. ठीक आहे, आता बघा, श्यामने तोच मोबाईल 10% तोट्याने सुरेशला विकला. ठीक आहे, आता यावर 5500 रुपयावर त्यानं 10% काय केला, तोट्याने विकला, म्हणजे 2 0 यासोबत कॅन्सल, 55 गुणिला 10 म्हणजे 550, म्हणजे 5500 मधून 550 वजा केल्यास, 5500 मधून 550 वजा केल्यास 0, इथे झाले 10तून 5 गेले 5 राहिले, इथे राहिले 4, 4ला केलं 14, 14तून 5 गेले 9 आणि इथे राहिले मग 4, म्हणजे 4950 रुपयाला तो जो आहे सुरेशला खरेदी किंमत काय असेल. म्हणजे जर श्यामला तो 5500 रुपयाला विकला, त्याने तो 10% तोट्यानं विकला. ठीक आहे, आता तोटा म्हटल्यानंतर 550 रुपयाचा त्याला तोटा झाला. मग त्यानं घेतली कितीची होती, 5500 रुपयाला घेतली होती. मग यावर तोटा किती झाला त्याला, 5550 रुपयाचा तोटा, म्हणजे ही झाली सुरेशची खरेदी किंमत. म्हणजे सुरेशनं हा मोबाईल 4950 रुपयाला खरेदी केला. बघ, अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला काय विचारलं येथे, सुरुवातीला रामने कितीचा घेतला मोबाईल, 5000 रुपयाचा घेतला. किती रुपयाचा घेतला, 5000 रुपयाचा. यावर 10% त्यानं नफा कमावला. मग 5000वर 10% म्हणजे किती रे मित्रा, 2 0 यासोबत कॅन्सल, 500 गुणिला 10 म्हणजे 50 गुणिला 10 म्हणजे 500, म्हणजे हा झाला त्याचा नफा. म्हणजे रामने 5000 रुपयाला घेतला, 500 रुपयाला विकला, 500 नफा घेऊन विकला, म्हणजे 5000 आणि 500, 5000 आणि 500 म्हणजे 5500. ही झाली श्यामची खरेदी किंमत.
श्यामची खरेदी किंमत. ठीक आहे, 5500 रुपयाला श्यामनं घेतला. आता या 5500 रुपयावर त्यानं काय केलं, 10 रुपये लॉसनं विकला, 10% लॉसनं विकला. मग लॉस कितीचा झाला आहे, 550चा त्याचा काय झाला आहे, तोटा झाला आहे, लॉस झाला आहे. ठीक आहे, मग मला एक सांगा, श्यामनं जर 5500 रुपयाला घेतला आणि त्यावर 550 जर त्याचा तोटा झाला असेल, म्हणजे 5500मधून 550 वजा केल्यास 4950 रुपयाचा हा मोबाईल विकला कोणाला, सुरेशला. कोणाला विकला, सुरेशला. म्हणजे सुरेशची खरेदी किंमत तुम्हाला इथे विचारली आहे. सुरेशची खरेदी किंमत किती होईल मित्रा, 4950 होतील. यवतमाळ पोलीस 2023मध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 6वा. आता सातवा प्रश्न बघा. तर सातवा प्रश्न असा आहे मित्रांनो, एक वस्तूची मूळ किंमत आहे 9000 रुपये. ठीक आहे, एका वस्तूची मूळ किंमत मी इथे लिहितो, मूळ किंमत आहे 9000 रुपये. 9000 रुपये असताना ती वस्तू 6700 रुपयाला विकल्यास, ठीक आहे, कितीला विकली ती, 6700 रुपयाला विकली, तर किती तोटा झाला? फक्त तुम्हाला येथे तोटा विचारला आहे, म्हणून आपण याची करून घेऊ वजाबाकी. 0 0 इथे झाले 10तून 7 गेले 3 राहिले, इथे राहिले 8, 8तून 6 गेले 2 राहिले, म्हणजे तोटा झाला 2300 रुपयाचा. ठीक आहे, तुम्हाला फक्त तोटा किती झाला ते विचारलं आहे, म्हणजे खरेदी किमतामधून विक्री किंमत वजा केली असता तुम्हाला मिळते तोटा. 2300 रुपयाचा काय झाला, तोटा झाला. वाशिम पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारीवरील काही मिश्र उदाहरणे बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.